इकडे बघ, मी काय म्हणते, मी पळून जाऊ का? आणि मी पळून गेलो तुला मामा मारणार नाही का? नाही. अरे माझं घर आहे माझं, इकडं मा हे माझं घर आहे. अरे तुझ्या बापाचं नाही, माझ्या नवऱ्याचं आहे. तू पागल, मी नाही पागल, तू पागल, तुझी आई पागल, तुझा बाप पागल.
तुझा
आ, तुझा तुझा बाप कोण माहिती का? तुझा बाप माझा भाव आहे, माझा भाव आहे, माझा भाव.
तुझा बाप.
आणि हे माझ्या नवऱ्याचं घर आहे, माझं घर आहे. तू निघ घराच्या बाहेर. इकडं बघ, तू तू इकडं बघ, नको देऊ मला, ते नाही पाहिजे. मग मा- माझ्या प्रश्नाचं उत्तर, तू घराच्या बाहेर निघ. हे घर कुणाचं आहे? माझ्या नवऱ्याचं. कुणाचं आहे? माझ्या नवऱ्याचं. तुझ्या नवऱ्याचं आहे बाई. हे घर माझ्या नवऱ्याचं आहे. तू घराच्या बाहेर निघ, तू घराच्या बाहेर निघ. तुझ्या बापाचं घर आहे का? तुझ्या बापाचं घर आहे? तुमचं घर आहे? तुमचं घर आहे? नाही, हे तुमचं घर आहे का? हा आमचंच आहे. काय तुझ्या बापाने रजिस्टर करून गेला काय? हा नाही नाही, थांब थांब, ते राहून दे. तो बाप रजिस्टर करून गेला हे घराला? हा काय नाटक लावले? मला म्हणतो घराच्या बाहेर निघ. मा मी गेले ना, मी गेले ना, तो माझा नवरा आहे ना, तुला कुठून काढीन, कुठून कसं करीन, कुठून काढीन, कुठून. आता कुत्रीच्या आहे तुझ्या आईला आणि तुला हाकलून देईन, हाकलून. श्या. हा आता हागायलाच येईन ना तुला, मी बोलायला लागली की हागायलाच येईन तुला. हा शी आली मला. इकडे तू माझ्या इकडे माझ्या प्रश्नाचं उत्तर देतो.
आता पाणी बी नाही.
हा मला घराच्या बाहेर निघ म्हणतोय.
गप मला डोक्याला ताप झालाय.
चल ना तिकडे जा, जा तू तुझ्या आई निघा घराच्या बाहेर.
बंद कर.
तू तुझ्या आई निघायच्या घराबाहेर. तू निघ, तू तू निघ. ए झालं, निघा तुम्ही दोघं घराच्या बाहेर, चला निघा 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 निघा. नाही त्या बापाचं घर आहे बाई, त्या बापाचं घर आहे. निघ घराच्या बाहेर. त्या बापाचं घर आहे बाई. माय माय नवऱ्याचं आहे हे घर आहे. हॅलो इकडे बघ, माय नवऱ्याचं घर आहे हे. हे तुझ्या बापाने रजिस्टर करून गेला काय?
आणायला लागेल. पैसे बघायचे का मला?
आ
पेपर दाखव का मला? म्हण ना.
निघ निघ, चल चल, अय चल निघ निघ, तू निघ. बघितलं कसा आगुचर पोरगा कसा बोलतोय चुरू चुरू मला. भावाचा पोरगा आहे मग तीच बरंच आहे, हीच बरंच. मला म्हणतो घर निघ, घर मी पळून जाऊ का? आ मी पळून जाऊ आणि माझ्या नवऱ्याला बायको
दुसरी करून देऊ म्हणा आम्ही.
मी पळून जाऊ?
दुसरी करून देऊ म्हण ना.
दुसरी करून देऊ? अगं बया, एकीचीच पंचायत होती, कशी बशी भेटली, दुसरी करून बघणार. हा
बघतो म्हणा मी.
होय, मी पळून जाऊ का? जाऊ का? मानावर दुसरी बायको करून देणार तू? मग जाते. हा, मानावर सांगते कुटकू बडबड बडबड कुत्र्यागत ह्या पोराला, अशा कुत्र्यागत मार म्हण या पोराला मी. हा येऊन दे मानावर, आता बघतेच मी तुझ्या. येऊन दे मानावर, नुसती अशी मारायला लागतो ना, बघतेच मी तुझ्या. धमक्या देतो आहे कोणाला कोणाला मारतो? नकट नाही तो कसं फोन करून जातो. लय मारी ना तुला, ना वाटत जाऊ नको.
शांत बस म्हणून. दिमाग खराब झाला म्हणून.
दाद्या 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 इकडे तू आ ना, तू आ, तू आ इकडे बघ, तू आहे ना, तू आ, मला पळून जायचं केलंय. इकडे बघ माझ्याकडं, तू आ, तू आ, मला पळून जायचं केलंय. तू आ, तू आ.